विशेष योग या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं जे गडावरती, रायगडावरती राज्याभिषेक होतो आणि राज्याभिषेक होत असताना त्या ठिकाणी गडावरती ज्या मुद्रेचं, ज्या होनाचं अभिषेक केलं जातं, यंदा 351वा राज्याभिषेक आणि या राज्याभिषेकाच्या निमित्ताने त्या ठिकाणी छत्रपती शिवरायांचं त्या ठिकाणी 331 होनाने, 351 होनाने अभिषेक झालेला आहे आणि त्यातलं अभिषेकाचं होन.
ॐ श्री गणेश शारदा अग्निचा राष्ट्रं धारयतां ध्रुवो। स्वस्ति न इन्द्र वृद्धश्रवाः स्वस्ति न पूषा। ॐ कस्तूरी तिलकाजितेन विलसत् प्रोद्भाति बालाधरे करपूररत्नममित्रदोनकपुरा मोदुल्लतोलररसकृपानदानन्दिनी श्रीशैलस्थलवासिनी भगवती श्रीमातरं भावये भावये।
महाराज की जय! भवानी
जय! शिवाजी
जिजाऊ माता की धर्मवीर श्री संभाजी महाराज की हर हर
जय! जय! महादेव!